हाय माझ्या बहीण भावांनो, आम्ही कुठं आलेलो आहे आज ढेकळा. हे बघा, आम्ही मस्त शेतात आलेलो आहे आज. चला तुम्हाला आमचं शेत दाखवती. बघा तुरीला फुलं आले. बघा शेंगा नाही आल्या अजून, आल्या अशा कवळ्या आहेत पण अजून. अहो येऊ द्या ना. आमचे पाहुणे बुवा आहेत तर ते पळू राहिले तुरीनी. आमची एक शालनबाई आहे ती बी पळू राहिली <laughs> तुरीनी. मी राहिली माग, मला चालताच नाही येत राहिलं. बघा किती भारी आहे तूर मस्त. इकडं संत्र लावलेले. या बोरीच्या झाडाला बघा किती बोर आले. इकडं ही तूर नांगरून काढली, काय गहू टाकायचा काय माहिती. लय खूप ऊन हे पण इकडं, दम लागत आहे मला चालून चालून. तर चला मग वावरात गेल्यावर तुम्हाला दाखवते आमचं वावर किंवा शेत. <laughs> आमचे पाहुणे बुवा हसू राहिले म्हणून मला हसू येते. आलो आता आम्ही आमच्या वावराजवळ. नाही ना, बंद होता. बघा आता दाखवते मी. बघा या बघाऱ्याहून जावं लागतं आता खाली. ही नदी नदी पार करावं लागते.
आणि या नदीच्या पलीकडून वावर आहे आमचं. चला मग आता वावर दाखवते. बघा, समीर इरी दगड फेकते. एवढा बगारा पार करून आलेली आहे मी, तर दम लागलेला आहे मला. चला मग आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी वावर आमचं. चला मग बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.